नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण एमपीएससी द्वारे ज्या विविध सरळ सेवेचे एक्झाम घेतले जातात त्याच्या सिलेबसची एक नवीन सिरीज चालवतो आहोत दोन हजार पंचवीस साठी आणि चोवीस साठी. बरेच पदं आहेत जे एमपीएससी कडून भरले जातात. सिलेबस जर आपलं व्यवस्थित माहित असेल, परीक्षा योजना माहित असेल तर तुम्हाला आतापासून त्या पदाचा अभ्यास करणं सोपं जाऊ शकतो. दोन गोष्टी करायच्या आपल्या, एक तर सिलेबसचे सगळे लेक्चर्स व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणणार आहे आणि दुसरं त्या ठिकाणी असलेली परीक्षा योजना, नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे, काय वाचावं लागणार आहे ते, किंवा किती गुणांचा पेपर असणार आहे ते. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे या ठिकाणी सगळं पीडीएफ तुम्हाला मी अवेलेबल करून देईल आणि सगळी व्हिडिओ लेक्चर सुद्धा एक्झाम अपडेटमध्ये. हिंदी भाषा संचालनालयाचं हे पद आहे अनुवादक, ट्रान्सलेटर आपण याला म्हणतो. या पदाचा अभ्यासक्रम आपल्याला बघायचं. गट क चं हे पद आहे सामान्य राज्यसेवा. हा याची पात्रता वगैरे काय असणार त्याचे सुद्धा वेगळे व्हिडिओज येतील. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, abhyas katta ऍप डाउनलोड करून ठेवा, सगळे अपडेट्स तुम्हाला भेटतील. अनुवादक हिंदी भाषा संचालनालय सामान्य राज्यसेवा गट क म्हटलेलं आहे. मराठी भाषा विभागाचं हे पद आहे. Translator Hindi Directorate of Languages General State Service Group C Marathi language department म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं लेखी परीक्षा एकशे साठ गुणांची या ठिकाणी असणार आहे, मुलाखत चाळीस गुणांची असणार आहे. ओके, आता इथे हिंदी आणि इंग्रजी, तुम्ही माध्यम हिंदीसाठी हिंदी राहील, इंग्रजीसाठी इंग्रजी राहील, तुम्ही जे घ्याल ते. प्रश्न संख्या ऐंशी आणि गुण एकशे साठ, दोन गुणांसाठी एक प्रश्न, एक तासाचा पेपर आहे, ऐंशी प्रश्न सोडवायचे एका तासामध्ये, साठ मिनिटांमध्ये ऐंशी प्रश्न. दर्जा बारावी आणि पदवीचा असणार आहे, हिंदीसाठी बारावी, इंग्रजीसाठी पदवी, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असणारे, सरळ हा मुद्दा इतर परीक्षांसारखा आहे. अंतिम गुणवत्ता यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतले गुण आणि मुलाखतीतले गुण या दोघांची यादी ती लागेल. ओके, एकशे साठ प्लस चाळीस म्हणजे दोनशे गुणांमधून ती यादी लागणार आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला हिंदी आणि इंग्रजीचा कशा पद्धतीचा सिलेबस आहे तो लक्षात येईल. हिंदीमध्ये पारिभाषिक एवं सामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, विकारी शब्द, अविकारी शब्द, मुहावरे एवं लोकोक्तिया, प्रयोजनमूलक शब्दावली, अवतरण, गद्यांश, गद्यांश के आधार पर प्रश्न. सरळ आहे. आपलं जे व्याकरण आणि शब्दसंग्रह म्हणतो ना आपण मराठीमध्ये, तसा हा कार्यक्रम आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये तुम्ही म्हणतात vocabulary, sentences, declinable word, indeclinable words, uses of idioms and phrases and their meanings, administrative terms, comprehensive passage. इंग्लिशमधला syllabus आणि हिंदीमधला सरळ व्याकरण आणि शब्दसंग्रहाचा हा विषय आहे. मुलाखतीमधले अनुवाद चाचणीसाठी वीस गुण असतील आणि मुलाखतीचे वीस गुण असतील असा तो मुद्दा आहे. बघा, अशा पद्धतीचा हा सिलेबस आहे. निश्चितपणे आगामी काळात आपण याच्या पात्रता आणि इतर बाबी बघूया. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, ज्यांना या पदाची तयारी करायची ते राज्यसेवेचा कोर्स आतापासून जॉईन करू शकतात किंवा सरळ सेवेचा कोर्स सुद्धा आपल्याकडे आहे किंवा कंबाईनचा कोर्स सुद्धा तुम्ही केला तर तुमचं यामधलं जे याचं मराठीचं हे इंग्लिशचं हे आहे ते सरळ होईल. आता हिंदीचं आपण काही घेत नाहीये, मात्र इंग्लिश किंवा तुम्ही इंग्लिशचा स्पेशल कोर्स आपल्याकडे चालू आहे Abhyas katta ॲपवर, तो घेऊ शकता. चला, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.